Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सातपूर पपया नर्सरीतील श्रीकृष्ण नगर रोडवर एक वाचनालय आमदार निधीतून बांधण्यात आलंय. त्या ठिकाणी वाचनालयाच्या बाहेरील फुटपाथवर गट्टूची फिटिंग अतिशय निकृष्ट दर्जाची करण्यात आलेली आहे. फक्त कच आणि थोडेसे सिमेंट टाकून तसेच लेप लावून सोडून देण्यात आलाय. फिटिंग अशी आहे की तुम्ही हाताने उकरून सर्व गट्टू घरी नेऊ शकता. जर बाहेरील काम असं करण्यात येत असेल तर आतील काम कसं असणार, असा गहन प्रश्न निर्माण होत आहे. या ठिकाणचा रहदारीचा हा रस्ता असून हे गट्टू 8 दिवसात निघून पूर्ण रस्ता खड्डेमय होईल आणि अपघात होतील अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. मग अशा कामांमध्ये ठेकेदार अधिकारी वर्गाच्या टक्केवारीचा अभय आहे का? अनेक लोकप्रतिनिधी विकास कामांकरता झटत असतात, निधी देतात, पण अधिकारी आणि ठेकेदार मिळून प्रशासनाला निकृष्ट दर्जाचं काम करून लुटून खातात. या संदर्भात आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनातर्फे आमदार व अधिकाऱ्यांना निवेदन देणार आहोत व आंदोलन देखील करणार आहोत, असा इशारा महानगर संघटक तथा अध्यक्ष रस्ता आस्थापना विभाग तसेच शहर उपाध्यक्ष विजय अहिरे यांनी दिलाय. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
नमस्कार, मी विजय अहिरे, रस्ते आस्थापना विभाग महानगर संघटक तथा शहर उपाध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना. तर एक महत्त्वाचा विषय असा आहे की सातपूरमध्ये श्रीकृष्ण नगर पपाया नर्सरीला लागून एक मध्ये रस्ता आहे आणि ह्याच पपाया नर्सरीच्या शेजारी एक रिकामा प्लॉट होता महापालिकेचा. त्या प्लॉटवर माननीय आमदार सीमाताई हिरे यांनी एक वाचनालय उभारलेलं आहे आणि पुढे ग्राउंड देखील आहे. हे वाचनालयाचं काम कोणीतरी एका ठेकेदाराला देण्यात आलेलं होतं. पण तुम्ही बघू शकता आता की आम्ही या रोडवर आता चाललेलं रोडवर हे जे गट्टू बसवलेले, हे कसे बसवले, काय फिलिंग केली का नाही, काहीच माहीत नाही. फक्त असेचे असे टाकून दिलेले आहे आणि सिमेंटचा वापर तर 0% केलेला दिसतो. रस्त्याच्या कडेला जर हे गट्टू असतील तर हे तुम्ही कोणती बाईक आली किंवा पायी जरी माणूस चालला तरी निसटणार आहे. तर हे एक महिना तरी काम टिकेन का, याचा तुम्ही विचार करा. आता कसं आहे, आमदार असो, नगरसेवक असो, खासदार असो, हे त्यांच्या त्यांच्या निधी देत असतात ठेकेदाराला. ठेकेदार त्यांचं त्यांचं काम ठेकेदार काम करत असतो. निधी देऊन यांचं काम संपून जातं. पण काम सर्वस्वी करण्याचं जबाबदारीचं काम हे ठेकेदाराचं असतं. जर हे ठेकेदारच जर चोर निघाले तर असं कसं काय चालायचं तुम्ही सांगा. सर्व ठिकाणी घाण करून ठेवलेले, सगळ्या ठिकाणचे बेजबाबदार कामं करून रस्ते वगैरे खराब करून ठेवलेले आहे आणि हे गट्टूसारखे असे निकृष्ट दर्जाचे कामं करून फक्त प्रशासनाचा पैसा खायचा हेच त्यांचा ठेकेदारांचा हेतू असतो की काय. आता हे कितीचं टेंडर आहे हे तर तुम्ही फक्त हे भिंतीच्या बाहेरचं बघताय, मधी काय केलं आणि काय नाही याचा तर हिशोब पण नाही लावू शकत तुम्ही. तर या सगळ्या चुकीच्या गोष्टी कुठेतरी थांबल्या पाहिजेत. आम्ही आमदार मॅडमला आम्ही तक्रार देणार आहोत. आमदार मॅडम मग पुढच्या दृष्टिकोनातून त्या ठेकेदारावर कारवाई करतील, असं कारवाई किंवा त्याच्यावर लक्ष देऊन त्याला काहीतरी बोलतील असं माझं एक अपेक्षा आहे. तर धन्यवाद. तर या गोष्टीकडे लक्ष देऊन ठेकेदारावर कारवाई अशीच आमची विनंती असेल.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.